sharad पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पुन्हा एक होणार का? काका पुतण्यांचं मनोमिलन होणार का? या प्रश्नाची उत्तरं जाणून घेण्यासाठी सबंध महाराष्ट्राचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादीच्या मेळाव्यांकडे आज लागलं होतं. मात्र दोन्ही मेळाव्यानंतर हा प्रश्न अनुत्तरितच राहिलाय. विशेष म्हणजे अजितदादांना सोबत घ्यायचं की नाही याबद्दल निर्णय घेण्याचे अधिकार शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना दिले आहेत. मात्र हा निर्णय घेण्यासाठी वेळेची मर्यादा नाही अशी भूमिका आज सुप्रिया सुळेंनी मांडली. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल बोलायचं झालं तर आमच्याकडे एकत्रीकरणाचा प्रस्तावच आला नाहीये असं sunil tatkare यांनी म्हटलंय. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत असा नकाराचा सूर देखील दोन्ही राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांनी आळवलेला नाहीये. दरम्यान सुप्रिया सुळेंनी केलेल्या वक्तव्यानंतर sunil tatkare नेमकं काय म्हणतायत, काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
पण त्याला टाइमलाईन नाही ना, त्याला टाइमलाईन नाही आहे.
आज काही निर्णय हो.
कार्यकर्त्यांच्या भावना ह्या नेहमीच आमच्यासाठी सर आखोपे असतात, त्याला काय माझ्या तरीकडे नाही.
आमच्याकडे कुठला प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्या विषयाची कधी चर्चा झालेली नाही आणि येईपर्यंत संभवत नाही. एक भाग आता अन्याय आणि वगैरे वगैरे जे काय म्हटलं गेलेलं आहे ते कशा संदर्भात म्हटलं गेलं याची काय मला माहिती नाही.